नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टिप नंबर एक, गुळाचा पाक करताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून केला तर कढईला चिपकत नाही. टीप नंबर दोन, जर दुधाच्या मलाईमध्ये एक चमचा साखर घालून मग लोणी काढले तर लोणी जास्त निघते. टीप नंबर तीन, गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व ज्यूसी बनवायचे असेल तर मावामध्ये थोडे पनीर किंवा चना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. टीप नंबर दोन, फरसबी, मटरचे दाणे, भोपळा, मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद, मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्यात, त्यामुळे रंग हिरवा राहतो. टीप नंबर पाच, लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवायच्या, नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. टीप नंबर सहा, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नसेल तर म्हणून एखाद्या कॉटनच्या कपड्यावर थापून मग तव्यावर टाका. टीप नंबर सात, भांडी करपली असेल तर साबणाने कितीही घासली तरी देखील लवकर स्वच्छ होत नाही. अशावेळी दोन लिंबाचे तुकडे करून करपलेल्या भांड्यात दहा मिनिटे टाकून ठेवा आणि थोड्या वेळाने साबणाने भांडी घासून घ्या. करपलेली भांडी एकदम स्वच्छ होईल. टीप नंबर आठ, किचन ओटा साफ करून झाल्यावर कपड्याचा तेलकटपणा आणि कुबट वास घालवण्यासाठी पाणी गरम करून त्यात एक लिंबू पिळा व त्यात कोणतेही डिटर्जंट एक चमचा घाला. यात कपडा काही वेळ भिजत ठेवून मग धुवून टाका. कपडा छान स्वच्छ होईल. टीप नंबर नऊ, कुकरची शिट्टी होत नसेल तर कुकरची रिंग फ्रीजरमध्ये दहा ते पंधरा मिनिटे ठेवा. असे केल्याने कुकरची रिंग लवकर खराब होत नाही. टीप नंबर दहा, शेंगदाणे भाजून घेण्याच्या अगोदर कडक उन्हामध्ये वाळून भाज्या भाजा, यामुळे भाजण्यासाठी गॅस जास्त लागत नाही. टीप नंबर अकरा, कोणतीही भजी बनवताना एक चमचा बारीक रवा टाका, भजी छान कुरकुरीत होईल. टीप नंबर बारा, लायटर पेटत नसेल किंवा बंद पडेल असेल तर उन्हामध्ये ठेवा. टीप नंबर तेरा, कारल्याची भाजी बनवताना छोटा गुळाचा खडा पण वापरा. तसेच उकडताना लिंबू देखील पिळा. कारले आंबट, गोड, तिखट चवीला अप्रतिम लागते. टीप नंबर चौदा, तेलाच्या किटलीखाली नेहमी एखादी डिश ठेवा, त्यामुळे किचन ओटा तेलकट होत नाही.
टीप नंबर पंधरा, मीठ ओलसर झाले असेल तर मंद गॅसवर पाच मिनिट छान भाजून घ्यायचे. असे केल्याने मीठ कोरडे होते. टीप नंबर सोळा, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाले की लगेच एखाद्या भांड्यात झाकण ठेवावे, त्यामुळे वांग्याची सालं अलगद आणि पटकन निघण्यास मदत होते. टीप नंबर सतरा, मसाले भात बनवताना थोडासा पावभाजी मसाला टाकावा, यामुळे भात खूप स्वादिष्ट बनतो. टीप नंबर अठरा, शिल्लक राहिलेल्या पोळ्या खायचा कंटाळा आला असेल तर पाणी, गूळ आणि किंचित मीठ टाकून उकडून मग खाण्यासाठी घ्या, खूप छान लागते. टीप नंबर एकोणावीस, शेवभाजी बनवताना मॅगी मसाला वापरा, भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. टीप नंबर वीस, गॅस स्टोव्हला गंज आला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब स्टोव्हवर अर्धा तास स्प्रे करून ठेवा, हळूहळू गंज निघून जाण्यास मदत होईल. टीप नंबर एकवीस, लाकडी दरवाजा जाम झाला असेल तर वेळोवेळी लाकडी दरवाजावरील ओलसर पाणी कोरड्या कपड्याने पुसून टाकावे. तसेच ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब कपड्यावर घेऊन त्याने दरवाजा पुसून घ्यावा व दरवाजाच्या बिजागिरीवर खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घालावे. टीप नंबर बावीस, बाथरूमच्या फरशी लाल पिवळ्या झाल्या असतील तर व्हिनेगर, बेकिंग सोडा एकत्र मिसळून स्प्रे तयार करा व रात्रभरासाठी हा स्प्रे फरशीवर फवारून ठेवा. सकाळी स्क्रबने चांगली घासा. टीप नंबर तेवीस, देवघरातील पितळचे दिवे चिवट आणि काळे पडले असतील तर एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा वॉशिंग पावडर घाला व त्यात खराब झालेले दिवे ठेवून दहा मिनिटे हे पाणी उकळून घ्या. नंतर थंड झाल्यावर हलक्या हाताने दिवे घासून घ्या. दिवे अगदी छान चमकतील. टीप नंबर चोवीस, घरात उंदराचा वावर असेल तर उंदीर येण्याच्या जागेवर लाल तिखट टाकून ठेवा, उंदीर येणे बंद होईल. घरात लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्यांवर मीठ आणि हळद टाका, मुंग्या ताबडतोब नष्ट होतील. टीप नंबर पंचवीस, कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. हे सर्व मसाले कमी पाण्यात बारीक करावे. टीप नंबर सव्वीस, जेव्हा जेव्हा हवामान बदलतं तेव्हा अनेकदा डाळीला कीड लागल्याचं दिसून येतं. आता तर उन्हाळा संपून पावसाळा आला आहे, म्हणजे ओल लागण्याची भीती आहेच. अशावेळी डाळ चांगली राहावी म्हणून डाळीच्या डब्यात दालचिनी आणि दोन ते तीन लवंगा घालून ठेवा. असं केल्यास डाळीला कीड अजिबात लागत नाही. टीप नंबर सत्तावीस, सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे मनासारख्या आकारात त्या कापता येतात.
टीप नंबर अठ्ठावीस, भाजी खूप मसालेदार झाली असेल तर त्यात एक चमचा तूप टाकून नंतर भाजी खा, यामुळे भाजीचा मसाला कमी होतो. टीप नंबर एकोणतीस, लिंबू फ्रीजमध्ये ठेवताना काचेच्या बरणीत गोड तेलाचा हात लावून ठेवावे, लिंबू जास्त दिवस ताजी राहतात. टीप नंबर तीस, लाडूमध्ये तूप जास्त झाले असेल तर लाडू चपटे होतात. पहिला लाडू वळतानाच हे लक्षात येते. अशावेळी थोडे बेसन किंवा रवा कोरडे भाजून घालावे किंवा दूध पावडरही घालता येते. टीप नंबर एकतीस, पावसाळ्यात घरात माशा खूप येतात. अशा वेळेस सुमारे पंधरा ते वीस तुळशीचे पाने गरम पाण्यात भिजवा आणि थोड्या वेळाने फरशी पुसायच्या पाण्यामध्ये हे मिश्रण मिक्स करून फरशी स्वच्छ पुसून घ्या. त्याचबरोबर तुळशीच्या पानांचे बनवलेले द्रावण एका स्प्रे बाटलीत भरून ठेवा आणि माशा बसलेल्या ठिकाणी स्प्रे मारा. टीप नंबर बत्तीस, आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून किंवा लिंबू चोळून स्वच्छ करा. टीप नंबर तेहतीस, नेहमी लोणच्यावर कमीत कमी चार इंच तेल हवे व लोणचे दोन ते तीन दिवसात हलवत राहिले पाहिजे, तरच लोणच्याला बुरशी लागत नाही. टीप नंबर चौतीस, जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवतो बनवून ठेवतो पण ती बरेच वेळा आंबट होते. हे टाळण्यासाठी दह्यामध्ये आधी सर्व साहित्य घाला व मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस म्हणजे आयत्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे ते आंबट होणार नाही. टीप नंबर पस्तीस, किचनमध्ये दुर्गंधी येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल्स पुसताना पाण्यामध्ये थोडे जाडे मीठ टाका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. असेच नवनवीन kitchen tips बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.